सावरबळ लाईन पंच दोन, बाकीच्या बाजूला. इकडचे जे उभा राहिले नाहीत खाली बसत आहे. मंद फिरणाऱ्या मॅटवर ते खाली बसा रे. स्पर्धा सुरू झाली आहे. शिवगर्जना ब टीम एक गोल आणि हिंगोलीवर आलेला टीम अतिशय उत्कृष्ट सामन्याचं आयोजन, एकापेक्षा एक उत्कृष्ट असणारे संघ आणि दोन वजनी गटामध्ये चाळीस आणि पंचावन्न किलो वजनी गटामध्ये होणाऱ्या या स्पर्धा, त्यातील पहिल्या सामन्याचं उद्घाटन नाणेफेक संपन्न झाली. कार्यक्रमाचा उद्घाटन समारंभ संपन्न झालेला आहे. पुढच्या ज्या टीम आहेत त्यांनी तयार राहायचं आहे. शिवमुद्रा कौलव आपल्याला वारंवार सांगितलेलं आहे, तरी देखील आपण आलेले नाही. शिवमुद्रा कौलव आपण जर वेळेत आले नाही तर आपल्याला स्पर्धेतनं बाद ठरवलं जाईल. शिवमुद्रा कौलव. आदिनाथ Kabaddi स्पोर्ट्स हिंगोली आणि शिवगर्जना ब टीम राशोडे. गुणाची कमाई आदिनाथ हिंगोली. वजन बंद केलेले आहेत, ज्यांचे वजन राहिलेले आहेत पकडण्याचा प्रयत्न आणि उत्कृष्ट पकड हिंगोली टीमकडून. एम एच अडतीस हिंगोली, जर्सी नंबर आठ चा खेळाडू गुण आणि एका गुणाची कमाई. पहिला सामना आजच्या या स्पर्धेतला शिवगर्जना ब टीम आणि हिंगोलीने उत्कृष्ट पकड, आणखीन एका गुणाची गुण सात दोन, हिंगोली सात. उत्कृष्ट पकड प्रयत्न, धडपड अजूनही सुरू आहे आणि पंचाचा निर्णय अखेर सहा. गुणांची कमाई झालेली आहे बारा दोन.
शिवगर्जना ब टीम आणि आदिनाथ हिंगोली तेरा दोन. हिंगोली ते.